छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त आज 14 मे रोजी किल्ले रामशेज येथे 35,100 बीज उधळण. छत्रपती संभाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी. 14 मे रोजी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्याच्या हेतूने मराठा सेवा संघ, वीर भगतसिंग विद्यार्थी परिषद, लाख मराठा प्रतिष्ठान आणि DSF foundation यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिकच्या रामशेज किल्ला येथे बीज उधळण या भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाला 351 वर्ष झाली आहेत. या निमित्ताने 35,100 सीड बॉल तयार करण्यात आले होते. यामध्ये बाभूळ चिंच, विलायती चिंच, करवंदे, मोह, सीताफळ, रामफळ, हिवर, बोर, करंजी, शिरस या झाडांच्या बिया यांचा समावेश होता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाला 351 वर्षे पूर्ण झाली आहेत. याचा उत्साह साजरा करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने हा उपक्रम राबवण्यात आला. या सर्व सीड बॉलची उधळण 14 मे रोजी नाशिकच्या सुप्रसिद्ध रामशेज किल्ला या परिसरात करण्यात आली. सकाळी 7:30 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी आशेवाडीचे सरपंच संतोष मळेकर, मराठा महासंचाचे अध्यक्ष चंद्रकांत बनकर, सकल मराठा संस्थेचे नाना बच्छाव, मराठा सेवा संघाचे दीपक भदाने, संभाजी ब्रिगेडचे प्रफुल्ल वाघ, सागर मुथा, राजेंद्र सोमवंशी, विजया दुधारे आदी मान्यवरांच्या हस्ते पूजन करून सुरुवात करण्यात आली. यानंतर जमलेल्या सर्वांनी रामशेज किल्ल्याच्या विविध भागात नेऊन 35,100 सीड बॉलची उधळण केली. या कार्यक्रमासाठी विविध क्रीडा संघटना, क्रीडा संस्था, विविध शाळा, अश्वमेध अकॅडमी, परिसरातील नागरिक यांचा यामध्ये समावेश होता. यावेळी मराठा महासंघाचे अध्यक्ष चंद्रकांत बनकर, ज्येष्ठ कवी, ताठ क्रीडा संघटक व सुप्रसिद्ध कवी राजेंद्र सोमवंशी, कवयित्री विजया दुधारे यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या कार्याचा गौरव केला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि माहिती अशोक दुधारे यांनी दिली. सूत्रसंचालन अविनाश वाघ यांनी तर आभार अशोक कदम यांनी मानले. Maharashtra Satbara न्यूजसाठी राजेंद्र सोमवंशी, प्रतिनिधी, नाशिक.
पागून लय खराब आहे.